ती सारखी सारखी तुमच्या नजरेसमोर येईल. पण एवढंच आहे का ती तुम्हाला पसंत करते? नाही. तर या व्यतिरिक्त ती जर तुमच्यात इंटरेस्टेड असेल तर ती बोलण्याचं कारण शोधेल. त्या गोष्टीला तुम्ही कधी इग्नोर करू नका. कारण पण जर अशी मुलगी किंवा स्त्री तुमच्याकडे बघून काही ना काही बोलण्याचं स्वतःहून कारण शोधत असेल, बोलण्याचा प्रयत्न करत असेल आणि तुमच्या तुम्हाला पाहून लाजत देखील असेल, तुमच्या आसपास सारखी ती असेल, तर समजून जा मित्रांनो, ती तुम्हाला पसंत करते. महिला हे चांगल्या प्रकारे ओळखून असतात की पुरुषांना कुठल्या प्रकारचे संकेत द्यावेत, कुठल्या प्रकारचे संकेत देणे चांगले असते. तुम्ही कधी या संकेतांना चुकीचं समजू नका मित्रांनो. हे प्रत्येक महिलेवर हे संकेत लागू होतात असं देखील नाही. महिलांच्या इशाऱ्यांना विचारपूर्वक समजून घेणं देखील गरजेचं असतं. जेव्हा एखादी स्त्री तुम्हाला पसंत करते तेव्हा जर ती तुमच्या जवळ बसली असेल तर ती इतक्याही सहज तुम्हाला टच होईल, ती इतक्या जवळ बसते. मित्रांनो, हा सहज याचा अर्थ असा असतो की ती तुमच्याकडे आकर्षित झाली आहे मित्रांनो. कारण जर ती स्त्री तुम्हाला पसंत करत नसती तर ती स्वतःहून तुमच्या इतकं जवळ बसली नसती की तुमचा टच सहज तिला होऊ शकतो. तर मित्रांनो, हा एक हे स्त्रीचं लक्षण आहे की ती तुम्हाला पसंत करते, मात्र ती तेव्हा बोलून दाखवत नाही. मित्रांनो, पुढाकार हा बहुतेकदा पुरुषांनाच घ्यावा लागतो.